नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन, अन्न व औषध प्रशासन विभागाच्या मार्फत पुन्हा एकदा आनंदाची बातमी जी आहे तर ती आलेली आहे आणि त्यांच्याकडून आता जी सिलेक्शन लिस्ट आहे तर ती आता जाहीर करण्यात आलेली आहे. दोन पदांसाठीची सिलेक्शन लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि ते पदं कोणते आहेत किंवा सिलेक्शन लिस्ट कशा पद्धतीने जाहीर करण्यात आलेले आहे, मार्क्स किती पडलेले आहेत, ते सगळे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, नवीन माहिती तुम्हाला देण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांनी फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनची परीक्षा दिलेली होती. तर चला बघूया नक्की मार्क्स किती पडलेले आहेत आणि त्याची PDF वगैरे कुठे भेटणार आहे किंवा मग आपल्याला कुठून माहिती पडेल. तर आपण ऑफिशियल वेबसाईटला आलेलो आहोत. ऑफिशियल वेबसाईटला आपण खाली स्क्रोल केलं थोडंसं की या ठिकाणी आपल्याला दिसेल की Group C including senior technical असिस्टंटचे जे आहे FDA Maharashtra under recruitment process, तर त्यांचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला इथे दिसेल. याच्यावर क्लिक केलं तरी PDF download होणार आहे. त्यानंतर आपण बघितलं तर ग्रुप बीचं सुद्धा एक पद आहे, त्यांचा रिझल्ट आलेला आहे. ॲनालिटिकल केमिस्ट म्हणून जे पद आहे तर त्याचा रिझल्ट आलेला आहे आणि त्याचा देखील PDF जे आहे ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकणार आहात आणि नसेलच तर आपल्या टेलिग्राम चॅनलला ते अवेलेबल आहे. या व्हिडिओची लिंक जिथे असेल टेलिग्राम चॅनलला तर त्याच्या खालीच त्याचे PDF जे आहे तर ते देण्यात येणार आहे, त्यामुळे तिथून देखील तुम्ही ती बघू शकणार आहात. टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती व्हिडिओच्या खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर चला बघूया आता नक्की रिझल्ट कशा प्रकारे लागलेला आहे तो. तर सर्वप्रथम आपण सिनियर टेक्निकल असिस्टंट ग्रुप सीचं जे पद आहे तर त्यामध्ये आपण बघूया. तर सगळ्यात जास्त मार्क्स जे आहेत तर 178 आपल्याला या ठिकाणी दिसतात. 178 मार्क्स सगळ्यात जास्त आहेत. त्यानंतर आपण खाली जर बघितलं तर खाली आपण या ठिकाणी लिस्ट जी आहे ती बघू शकणार आहोत. एकूण कॅन्डिडेट जे आहेत तर आपल्याला ओपनमध्ये एकूण कॅन्डिडेट जे आहेत तर या ठिकाणी ओपन जनरलचे जे कॅन्डिडेट असतील तर ते एकूण आपल्याला तर एकूण कॅन्डिडेट 37 कॅन्डिडेट सिलेक्शन लिस्टमध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर खाली जर आपण बघितलं तर वेटिंग लिस्टमध्ये आपण बघू शकतो आहे ओपन जनरलसाठी 3 वेटिंग कॅन्डिडेट आणि ओपन जनरल फिमेलसाठी जे आहेत तर 3 कॅन्डिडेट, अशा प्रकारे बाकीच्या कॅटेगरीचे सुद्धा कॅन्डिडेट जे आहेत ते घेतलेले आहेत वेटिंगसाठी. त्यानंतर आपण आता दुसरी लिस्ट बघूया. दुसरी जी लिस्ट आहे ती ग्रुप बी ॲनालिटिकल केमिस्ट अराजपत्रीची लिस्ट ही आहे. त्यामध्ये सगळ्यात जास्त मार्क्स आपण बघू शकतो की 180 मार्क्स या ठिकाणी सगळ्यात जास्त त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर आपण एकूण सिलेक्टेड कॅन्डिडेट्स जे आहेत तर ते 19 असणार आहेत. 19 सिलेक्टेड कॅन्डिडेट एकूण असतील. त्यानंतर आपण खाली जर बघितलं तर त्याचप्रकारे वेटिंग लिस्ट जी आहे ती त्याचप्रकारे आहे आधीच्या ग्रुप सीच्या टेक्निकल असिस्टंटच्या प्रमाणे. एकूण 3 कॅन्डिडेट जे आहेत तर ते वेटिंग लिस्टसाठी घेतलेले आहेत ओपन जनरलचे. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेट 2 घेतलेले आहेत. अशा प्रकारे खाली इतर कॅटेगरीचंसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी आपण बघू शकतो बाकीच्या कॅटेगरीचंसुद्धा जवळपास सेम त्या ठिकाणी आहे. त्यांच्या उमेदवार संख्येवर अवेलेबल म्हणजे त्यावर अवलंबून त्या ठिकाणी आहे. एकूण जागा किती होत्या त्यावर अवलंबून त्या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे. तुम्हाला काही डाऊट असेल, काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माहिती कशी वाटली ते सुद्धा तुम्ही सांगू शकणार आहात. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. ज्यांचं सिलेक्शन झालं असेल त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स आणि बाकीच्यांनी सुद्धा अभ्यास चालूच ठेवा, तुमचं देखील सिलेक्शन होईल. तुम्हा सगळ्यांना देखील ऑल the best.